नमस्कार, बातम्यांच्या लंच बॉक्समध्ये तुमचं स्वागत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने I I F L finance या एन बी एफ सीवर सोनं तारण कर्जाचा व्यवसाय आणि वितरण करण्यावर मनाई केली आहे. कंपनीला सोनं तारण कर्जाशिवाय इतर व्यवसाय करता येणार आहे. सोनं तारण कर्जाच्या खात्यामध्ये त्रुटी आढळून आल्याने आरबीआयने ही कडक कारवाई केली आहे. सोनं तारण कर्ज मंजूर करताना आणि परतफेड थांबवून थकीत झाल्यानंतर लिलावाच्या वेळी तारण ठेवलेल्या सोन्याची शुद्धता आणि निव्वळ वजनात गंभीर त्रुटी आढळून आल्या आहेत. आरबीआयच्या या निर्बंधानंतर I I F L फायनान्सचा share वीस टक्क्यांनी खाली आला. या शेअरची किंमत चारशे अठ्ठ्याहत्तर रुपयावर पोहोचली आहे. टाटा मोटर्सच्या बोर्डने कंपनीच्या व्यवसायाचे दोन भाग करण्याचं ठरवलं आहे. टाटा मोटर्सकडून पुढील काही दिवसात प्रवासी वाहनांचा व्यवसाय तसेच व्यावसायिक वाहनांचा व्यवसाय हा वेगळा करण्यात येणार आहे. तसेच दोन्ही कंपन्यांचं लिस्टिंग शेअर मार्केटमध्ये करण्यात येईल. टाटा मोटर्सच्या शेअरची किंमत साडेतीन टक्क्याहून वाढून तो शेअर एक हजार रुपयाच्या वर ट्रेड करत होता. मोफत वीज योजनेची नोंदणी चालू झाली आहे. छतावरील सौर ऊर्जा योजनेची नोंदणी पोस्ट ऑफिसमध्ये करण्यात येत आहे. इच्छुक नागरिकांना सौर ऊर्जा योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांना नजीकच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन संपर्क करावा लागेल. मोफत सौर ऊर्जेमुळे प्रत्येक कुटुंबाची वार्षिक पंधरा ते अठरा हजार रुपयापर्यंतची बचत आणि अतिरिक्त वीज वितरण कंपन्यांना विक्री करता येणार आहे. या योजनेमध्ये आपल्याला जास्तीत जास्त अठ्ठ्याहत्तर हजार रुपयापर्यंत अनुदान मिळू शकतं. आपण प्राथमिक नोंदणी केल्यानंतर सरकारने महाराष्ट्रासाठी निर्धारित केलेले कंपनीचे अधिकारी हे आपल्या गावात येऊन प्रत्यक्ष भेट देतील, तसेच पुढील काम निर्धारित कंपनी अधिकारी करणार आहेत. या योजनेसाठी सर्व इच्छुक नागरिकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन पोस्ट ऑफिसकडून करण्यात आलं आहे. A U small finance bank आणि फिनकेअर स्मॉल Finance बँक यांच्या विलिनीकरणाला आरबीआयने मंजुरी दिली आहे. फिनकेअरच्या सर्वच ब्रांचेसचं नाव आता A U small finance bank असं होणार आहे. विलिनीकरणामुळे A U small finance bank मजबूत होईल. इंटरनेट बँकिंगमध्ये मोठा बदल होणार आहे. आरबीआयने इंटरनेट बँकिंगमध्ये इंटरऑपरेबल पेमेंट सिस्टीमला मंजुरी दिली आहे. ही सिस्टीम लागू झाल्यानंतर व्यापाऱ्यांना फंड सेटलमेंटचा निपटारा लवकरात लवकर करता येईल. गेल्या काही दिवसापासून कांद्याचे दर स्थिर होते, मात्र गेल्या आठवड्यापासून पुन्हा एकदा कांद्याचे दर वाढू लागलेत. राष्ट्रीय सहकारी निर्यात लिमिटेड म्हणजेच एन सी ई एलने संयुक्त अरब अमिरात आणि बांगलादेशात चौसष्ट हजार चारशे टन कांदा निर्यात करण्याची परवानगी दिली आहे. या निर्णयामुळे पन्नास हजार टन कांद्याची निर्यात बांगलादेशात होणार आहे, तर उर्वरित चौदा हजार चारशे टन कांदा uae निर्यात होणार आहे. त्यामुळे कांद्याच्या दरात तेजी पाहायला मिळते. बातम्यांच्या लंच बॉक्समध्ये आता वेळ झाली थांबायची. तुम्ही पाहत रहा Money nine Marathi.